रोटरी क्लब अमरावतीतर्फे 46 दिवसीय वॉकिंग चॅलेंज हा कार्यक्रम घेण्यात आलेला होता. हे वॉकिंग चॅलेंज ऑनलाईन पद्धतीने स्ट्रॉवा ॲपवर घेण्यात आलेले होते. या वॉकिंग चॅलेंजमध्ये कारंजा लाड येथील 79 व्यक्तींनी आपला सहभाग नोंदवला होता. त्यापैकी 45 व्यक्तींनी हे वॉकिंग चॅलेंज पूर्ण केले. त्यानिमित्त गुरुवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी स्वर्गीय प्रकाश डहाके वन पर्यटक केंद्र कारंजा लाड येथे छोटेखानी कार्यक्रम आयोजित करून चॅलेंजमध्ये सहभाग घेऊन चॅलेंज पूर्ण करणाऱ्या 45 विजेत्यांना सुवर्ण पदक, रौप्य पदक आणि कांस्य पदक देऊन प्रमुख अतिथींच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. महत्वाचे म्हणजे कारंजा लाड येथील अमोल अघम यांनी 45 दिवसात 1100 किलोमीटर चालून या प्रतियोगितेमध्ये सन्मानाने स्थान मिळवले. त्याबद्दल त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला.
कार्यक्रम झाला, सरची तुमची जॉईनिंग झाली होती वराडे सरची, तर त्यांनी त्यांच्या मार्गदर्शन याच्यात बोलले होते की आता इथे आपण कारंजात सुरू करू. पण आपण काय कार्यक्रम होते आणि 2-4 दिवसात विसरून जातो. पण डॉक्टर अजूदादांनी ते मनावर घेतलं आणि ग्रुप तयार होत गेला. मग तरी त्याच्यातही महालक्ष्मी गणपती असतेच घरी, त्याच्यामुळे ते थोडंसं उशिरा करत करत त्यात जॉईन झालो आणि तेव्हापासून लाईफ बदलून गेली. सकाळी उठणं आणि
45 दिवसात 1100 किलोमीटर चालण्याचे श्रेय अमोल अघम यांनी उपविभागीय अधिकारी ललित कुमार वराडे व कारंजा शहरातील नागरिकांना आरोग्यासाठी नियमित वॉकिंग व रॅगिंग व रनिंग करण्यासाठी प्रवृत्त करणारे क्रांतीवीर डॉक्टर अजय कांत यांनी दिले. या कार्यक्रमास उपविभागीय अधिकारी ललित कुमार वराडे, तहसीलदार कुणाल झालटे, उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश पांडे, डॉक्टर अजय कांत उपस्थित होते. तसेच प्रतियोगितेमध्ये सहभागी झालेले सर्व विजेते व शहरातील गणमान्य नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.